नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी एक सूचना होती. ई के वाय सी करणे बंधनकारक असल्याचे सरकारमार्फत सांगण्यात आले होते. बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली आहे, परंतु आता ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत किंवा वडील नाहीत, तसेच ज्या लाडक्या बहिणींचा डिवोर्स झाला आहे त्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी कशी करायची हा सर्वात मोठा प्रश्न होता. परंतु आता सरकारमार्फत एक सूचना आली आहे. तर आता त्या लाडक्या बहिणींनी काय करावे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजावून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती शॉर्टली पण महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केले असाल तर तुम्हाला या योजनेमध्ये पात्र केले जाणार आहे. तसेच तुम्हाला या लाडक्या बहिणीचा हप्ता महिन्याला भेटणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसाल तर तुम्हाला इथून पुढे या योजनेमधून काढून टाकले जाणार आहे. तसेच तुम्हाला हप्ता देखील दिला जाणार नाही. आता मित्रांनो, आता ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत किंवा वडील नाहीत त्यांनी ई के वाय सी कशी करावी, तर बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की ई के वाय सी करताना तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा मृत्यूचा दाखला तिथे जोडायचा आहे. हा दाखला जोडण्यासाठी तिथे तुम्हाला एक ऑप्शन दिला जाईल. त्या ऑप्शनद्वारे तुम्ही तो दाखला तिथे जोडायचा आहे. त्यामुळे आता ज्या कोणत्या लाडक्या बहिणींनी अजून ई के वाय सी केली नाही त्यांनी अशा प्रकारे तुमची ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींनी पती किंवा वडील नसताना देखील आपल्या कुटुंबातील सदस्यांचा आधार क्रमांक टाकून आपली ई के वाय सी पूर्ण केले आहे. त्यामुळे पुढे त्यांना पैसे मिळणार आहेत की नाही, तसेच त्यांना या योजनेसाठी पात्र केले जाणार आहे की नाही हे अजून देखील सांगण्यात आलेले नाही आणि सरकारमार्फतही काही अपडेट आलेले नाही. त्यामुळे ज्या कोणत्या लाडक्या बहिणींनी अजून ई के वाय सी केली नाही त्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचे असे म्हणणे आहे की ई के वाय सी होत नाही, तर अशा वेळेस त्यांनी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी बारा नंतर ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुमची ई के वाय सी पूर्ण केली जाणार आहे.
अजूनही सांगतो, कोणी ज्या कोणत्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली नाही आहे त्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ही न्यू अपडेट समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.